Hello friends, good morning. मी प्रणाली बल्लारशावरून माझे चॅनल Pranali betal vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे संडे, तर आत्ताच ब्लॉग स्टार्ट केला आहे मी. सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा. आणि मी आलेली आहे मागच्या साईडनी. तर रविवार आहे आज आणि मुलांची सुट्टी आहे, मस्त एन्जॉय करत आहे मुलं, मस्त बघत आहे TV. आणि मी आलेली आहे मागच्या साईडने, बघू शकता इथे निंबाचं झाड आहे, है ना. तर मी आजचे रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी आज बनवत आहे नाश्त्यामध्ये टपरी पोहा. खूप टेस्टी लागते आणि खूप मस्त लागते आणि तुम्हाला पण आवडत असणार. तर बघा, मी आजचे रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा माझ्यासोबत सुरुवातीपासून शेवटपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. तर चला जाऊया किचनमध्ये. तर फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आणि इथे मी आता सकाळी सकाळी भाजीचं काय बनवायचं काय बनवायचं म्हणून मी विचार करत होती. आज होता रविवार आणि माझे हसबंड गेले होते बाजारला भाजीपाला आणण्यासाठी, पण त्यांची वाट न बघता मी इथे फ्रीजमध्ये बघितलं तर मला दिसल्या चवळीच्या शेंगा. तर मी म्हटले आज चवळीच्या शेंगाचीच भाजी बनवून टाकते. तर इथे मी सकाळी सकाळी लागलेली आहे, सॉरी सकाळी पण नाही म्हणू शकत, वाजले आहे 9 आणि 9 वाजता मी इथे आता शेंगा कापायला बसलेली आहे चवळीच्या. पण आता शेंगाची भाजी मी नाही बनवणार आहे, कारण मध्येच माझ्या हसबंडचा फोन आलेला होता आणि फोनवर मी बोलली तर त्यांनी सांगितले की मी चिकन घेऊन येणार आहो म्हणून. तर त्याच्यामुळे आता मी हा शेंगा फक्त आता कापून फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि उद्याला सकाळला बनवणार. ते म्हणाले की मी भाजीपाला आता घेऊन येणार नाही, चिकन घेऊन येणार, आज रविवार आहे तर, आणि उद्याला सकाळला मी भाजीपाला घेऊन येणार. तर मी विचार केले आता हे शेंगायचं करायचं काय, तर मला आता फ्रीजमध्येच टाकून द्यावं लागणार. आणि इथे मी थोडंसं कोमट पाणी केलं आहे, ते मी पेत आहे, कारण एकदमसे मला अजबच वाटायला लागलं, मळमळ होत होतं आणि छान नव्हतं वाटत आणि खोकला पण येत होता. पता नाही मला आज सकाळी सकाळपासूनच अजबच वाटत होतं, एकदम चांगलं नव्हतं वाटत. त्याच्यामुळे मी म्हटले थोडं गरम पाणी पिल्याने मला आराम होणार, म्हणून मी गरम पाणी पिऊन घेतली आहे. खराब झाली आवा, अरे यार. तर आता लागलेली आहे मी कांदा वगैरे कापण्यासाठी, कारण मला बनवायचा आहे पोहा. तर टपरी पोहा मी बाहेर पण खाल्लेला आहे टपरीवरती आणि खूप छान टेस्टी आणि मस्त लागते टपरी पोहा. तर मी आज पण घरी बनवणार आहे टपरी पोहा. आणि तर सर्वात आधी मी इथे कांदा घेतलेला आहे. कांद्याला छान मस्त बारीक बारीक कापून टाकायचं आणि त्यानंतर बघा इथे मी कढई ठेवली आहे गॅसवरती, तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि शेंगदाणे पूर्ण तळून घेतलेले आहे मी तेलामधून.
आणि इथे आता टाकली आहे तेलामध्ये जिरं राई. जिरं राई छान तडतड होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर टाकला आहे मी इथे कांदा आणि मिरची. तर बघा इथे कांदा आणि मिरची थोडेसे लालसर येऊ दिलेले आहे मी आणि त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण छान तेलामध्ये कडसून घ्यायचा आणि त्यानंतर टाकले आहे मी इथे हळद मीठ. हळद मीठला चांगलं फिरून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर टाकून घेतले आहे टमाटर. टमाटरला पण चांगलं कडसू द्यायचं आहे तेलामध्ये. तर सगळ्यात मिक्स करून घेऊया छान. त्यानंतर टाकले आहे मी इथे आलू. आलूला छान मी बारीक बारीक कापून घेतलेलं होतं, फोडी केलेल्या होत्या आलूच्या, कारण लवकर पकल्या पाहिजे म्हणून तेलामध्ये.
पातळ.
आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे मी सगळं तेलामधलं. तर आलू सगळे मिक्स करून झाल्यावर याच्यावर तर ठेवून घेतली मी प्लेट. आणि इथे आता थोडेसे आलू पकल्यासारखे झालेले आहे, तर याच्यामध्ये टाकून घेते मी लसण जिऱ्याचा पेस्ट. पेस्ट टाकल्यानंतर आणखी छान फिरून घेते, सगळं मिक्स करून घेते. तर पोहा म्हटलं तर आलू पाहिजेच पाहिजे. आलू पोह्यामध्ये पडल्याशिवाय आलू पोहा छान बनत नाही. आणि पोहा अशी वस्तू आहे झटपट आणि पटकन बनवून तयार होते. तर कोणी पाहुणे आले तरी आपण पटकन हा पोहा बनवू शकतो. आणि इथे बघू शकता पोहे मी धुवून घेतलेले आहे, चाळणीमध्ये टाकून घेतलेले आहे पाणी झरण्यासाठी. आणि आता आलू पकल्यानंतर सगळे पोहे मी कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. आणि आता छान मस्त मिक्स करून घ्यायचे, नमक बरोबर मिक्स झाले पाहिजे म्हणून पोह्यामध्ये छान मिक्स करत राहायचं. 5 मिनटं तर चांगलं मिक्स करायचं. तर बघू शकताय पोह्याचा कलर पाहूनच असं खाण्याची इच्छा होते, असा कलर दिसत आहे पोह्याचा. आणि झटपट पोहे बनवून इथे तयार आहे टपरी पोहे. आणि तुम्हीच बघू शकताय किती छान दिसत आहे, बघितल्यानंतरच खाण्याचं मन होत आहे. तर इथे आता आम्ही सगळ्यांनी पोहे घेतलेले आहे प्लेटमध्ये आणि इकडे लेकरं टीव्ही समोर बसून खात आहे पोहे. आणि इकडे माझे हजबंड पण आलेले होते, तर ते पण पोहे खात आहे.
घेणार रे पिकू तुझं, तू खात नाही का?
आणि मी इथे तुम्हाला टेस्ट करून सांगते पोहे कसे बनले आहे. वाव, खूप छान बनलेले आहे, एक नंबर लागत आहे, टेस्टी आणि मस्त बनलेले आहे. तुम्हाला पण पोहा आवडते की नाही आवडत कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.